शुभ सकाळ मंडळी. थेट संगमेश्वरवरनं उगीच मगाशी बसमधनं उतरलो. जाम थंडी आहे, जाम थंडी आहे, जाम म्हणजे जाम थंडी आहे. बोबडी वळली आहे माझी, एवढी थंडी आहे. आता आपण आहोत संगमेश्वरमध्ये आणि इथून आपण हा दुसरा पार्ट चालू करतोय. कॅबिनमध्ये जायची पण कॅपॅसिटी नाही आहे सध्या. समोर बघताय, संगमेश्वर डेपोच्या अगोदर पुलाचं साईड वॉल चालू केलं आहे आणि समोर तुम्हाला दिसतोय संगमेश्वर डेपो. ब्रिजचं पण बऱ्यापैकी काम चालू झालेलं आहे.
काय वाजले 6 आणि आपण चालू आहे धुक्यामध्ये. बेकार धुकं आहे. तुम्हाला दिसतं की नाही मला माहिती नाही आहे, पण बेकार म्हणजे बेकार धुकं आहे. कुठे आलो आहे ते मला कळलं नाही अजून, पण लवकरात लवकर तुम्हाला सांगतो मी कुठे आलो आहे ते. सांगू शकतो. आणि आता डोंगर.
परत चांगल्या रस्त्यावरती आलोय, परत चांगल्या रस्त्यावरती आलोय. धुकं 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 धुक्यामध्ये पाणी आहे रस्ता. लेफ्ट साईडने हा ब्रिज लेफ्ट साईडने हा ब्रिज सरळ गेला देवरुख आणि राईट मारला की आपण गेलो बावनदीच्या ब्रिजवरती. लेफ्ट मारला की आपण गेलो पालीला, डायरेक्ट पालीला.
तुळई घाटामध्ये हे अच्छा ठेवलं मला कळत नाही. साईड बाकी आहे. इकडे ब्रिज बनेल किंवा काहीतरी असं काहीतरी बनेल, पण ह्या पर्टिक्युलर प्राईसमध्ये तुळई घाटामध्ये रस्त्याची हालत खराब आहे.
क्या होगा?
लगेच टोलचा रस्ता एकदम तयार करून ठेवलाय.
भाई, अगर अपन बात नहीं देते तो
स्पीड लिमिट.
त्याला काही मतलब नाही.
करणार आहे दिलो आपण गणपतीपुळ्याला आणि बरं झालं यांनी सर्व्हिस रोड तयार करून ठेवला.
ते जपून राहिला असं ते लगेच उतरवलं असतं. ड्रायव्हरला माल त्याला ठेवला. काम नाही आता आम्ही किती राहिला घरी जायचं, काम छोटं मोठे असतं ते आम्ही करून घेतो. आता आम्ही पण एवढा
हातखंबा कुठं झालंय?
काल थोडंसं दिला होता, कारण काल ते काम गरजेचं होतं ना.
माझं हॉटेल पण आहे. इकडे सर्व्हिस रोडचं पण काम चालू आहे, सर्व्हिस रोडचं पण काम चालू आहे.
आता आपण जस्ट हातखंबा गाव क्रॉस केला आहे. थंडी भरपूर आहे आणि ते उतार असल्यामुळे झिगझॅग झिगझॅग सगळं लावून ठेवलं आहे आणि <coughs> ॲक्सिडेंट भरपूर होतात म्हणून झिगझॅग झिगझॅग लावून ठेवलं आहे. आणि आता आपण चाललोय पुढे आता हातखंबा गावामध्ये. अरे हे काय, लेफ्ट साईडला काहीतरी रस्ता. हो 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 हो, हातखंबा गावात जायला आपण कुठं चाललो आहोत? हो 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 हो, आपण आता हातखंबा गावच्या ब्रिजवरनं चाललो आहोत. अरे बापरे, ब्रिजची अवस्था एकदम खराब आहे. पण मी एकमेव माणूस आहे जो या ब्रिजच्या तिन्ही ब्रिजवरनं चाललो आहे. ब्रिटिशकालीन ब्रिज, 20-25 वर्षा अगोदर झालेलं ब्रिज आणि त्याच्यानंतर मुंबई गोवा हायवेवरती आता तयार झालेलं हे ब्रिज. चाललोय चाललोय चाललोय. शॉर्टकट झाला मस्त, डायरेक्ट हातखंबा गाव क्रॉस करायला.
बराबर तो मैं बोल सकता हूँ ना, तुम मेरे पास ही बोला है ना, दूसरी बात तो दूसरे पास ही बोला, मेरे पास ही बोला। मेरे को सीधा सीधा बोल दिया है ना भाई, मैं नहीं आऊंगा। वो तो कल ही बोल रहा है।
पालीला पोचलोय आपण.
तूने एक दो को बात किया ना मैंने, वो चौहान
पालीला पोचलोय आणि पालीचा ब्रिज इथून स्टार्ट होतोय आणि हा शॉर्टकट रस्ता जो आपण विजयवर येतो तेव्हा आपण नेहमी रस्त्याने जातो.
टाटा साहब का मेरे को तो मालूम है। हाँ, वही तो बात है, वही तो बोल रहा हूँ ना मैं तुमको, नहीं बात बात।
आणि हे आहे ब्रिज. ब्रिजचं काम
और वही नहीं बोल रहा कि तुम्हें तो जरूर उठाना पड़ेगा।
वरती माती बिती टाकून झालेली आहे.
उसको बोल देते ना भाई,
तर आपल्याला आता पुढचं बघायला कळेल हळूहळू, पण इथून म्हणजे स्टार्टिंग पासून माती बिती टाकून
तो उसका जीरो जीरो वो नहीं बोल रहा है तो ठीक है, उसको बुलाना ही पड़ेगा। और वो अभी जबरदस्ती करेंगे उसको, नहीं कि जाने इतना दिन तक जाएगा तो फिर मतलब क्या रहेगा? हाँ, एक दो खाली उसको आराम से उसके घर के बुला देंगे। और उसको नहीं देना।
ते गर्डर्स टाकून झाले आहेत,
मैं एक ट्रक छुट्टी किया, उसमें चौहान का दो तीन ट्रक छुट्टी हो गया, वो कंटिन्यू हो गया तो कितने तक कम कर रहे
पिलर कॅप ते टाकून झालेले आहेत.
थर्ड ईयर नहीं है क्या?
आणि हा लेफ्टला रस्ता तो कोल्हापूरला आपल्याला जायचा राईटला.
चलेगा
इथून आपण राईट मारला तर जातो आपण गोव्याला. लोक बरेचसे दिसतात.
लगे रहो हाँ,
हा गेला कोल्हापूरला रस्ता, बऱ्यापैकी झाला.
सब ज्यादा होता है, सब रहता है।
हाच ना होत आहे, काय कळत नाही.
बराबर तुम्हाला दिल लगता है करो।
इथपर्यंत आणून ठेवला त्यांनी. यांचं काय गर्डर वगैरे टाकून झालंय.
मालिक मैडम किती आहे का?
चला होप्स ठेवूया, होप्स ठेवूया, होप्स ठेवूया.
साईड वॉल पण लावून तयार आहेत. आणि हा इथून होतो सिंगलचा डबल रोड, म्हणजे इथे ब्रिज संपलाय. पाली क्रॉस करायचं ब्रिज संपलेलं असेल. इन फ्युचर आपण या ब्रिजवर जाऊया मस्त पाहिजे. आणि पुढे रस्ता तयार आहे. पालीपर्यंत आपण आता आलो आहोत. पाली, त्यानंतर लांजा, लांजानंतर राजापूर, 4 तासाचा रस्ता आहे. आणि माझं मन करतंय आता. चला जाऊया आपण आता मुंबईला. बाजूला सर्व्हिस रोडचं काम चालू आहे. तिथपर्यंत गर्डर वर टाकून झालेला आहे. आणि हा रस्ता गेला कोल्हापूरला जायला. आणि सर्व्हिस रोड सिमेंटचा चालू आहे. इथपर्यंत काम झालेलं आहे. पुढे पिलरच्या पिलर्स आहेत मध्ये. लांजाची पर्यंत मध्ये मध्ये दोन दोन पिलर का ठेवले का कळत नाही मला. आणि इथपर्यंत सर्व्हिस रोड आहे आणि इथून पुढे परत रटाळ
अच्छा, हे मध्ये एक झोपडा आलो होतो, त्यामुळे टोला वाटतं वाटतं. आणि हा परत सर्व्हिस रोड सिमेंटचा चालू. ती मोठी असते. मध्ये झोपडा बोललो ना तुम्हाला, वाईन शॉप आहे ते. हा, आणि काय मस्त, चला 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 चला. बऱ्यापैकी काम झालेलं दिसतंय. तर काय, हा पेट्रोल पंप, माझे वडील इकडे पेट्रोल भरायला यायचे राजापूरवरनं. आणि हा लांजा डेपो. ओंकार थांबला इथे. चला, दरवाजा लावून घेतला त्याने परत. आता आपण जाऊया पुढे. डेपो गेल्यानंतर परत हा असा खराब रस्ताच आहे. पिलर कॅपचं काम चालू इथे झालेलं आहे, त्यामुळे हा असा गोल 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 रस्ता. अरे बाप. लांजा पोलीस स्टेशन. आणि हे आमचे रमलस स्पीड ब्रेकर्स, ज्याने मी उठायचो. स्पीड ब्रेकर आलं की कळायचं लांजा आला म्हणून. वोल्वो असू दे, कुठची बस असू दे, सरळ येताना कळायचं की लांजा आलं. दोन स्पीड ब्रेकर आले असे खटाखट खटाखट, कळून जायचं की लांजा आलं. तर आता आपण लांजातनं बाहेर पडलो आहे. लांजा जस्ट क्रॉस केला आहे आणि आता आपण पोहोचणार आहोत राजापूर, आपला फायनल डेस्टिनेशन, फायनल डेस्टिनेशन राजापूर. गणपती बाप्पा मोरया.
आता आपण पोचलो आहे वाकेड. हे आहे वाकेड गाव. सर्व्हिस रोडचं काम चालू आहे. त्या ओव्हर ब्रिज बनणार होतं, बनलं नाही अजून.
युट्यूबवर काय नाव टाकायचं?
हं?
युट्यूबवर टाकतात का?
हो.
काय नाव टाकायचं?
Anil Amberkar.
Anil Amberkar.
हा, बाकी काय नाही, Anil Amberkar. मित्रांनो, आता आपण पोचलो आहे आणि एंटर करतो आहे इथे. सिमेंट फॅक्टरी गेली आणि आता आपण एंटर करत आहोत राजापूरमध्ये. चला, पणजी 181, कणकवली 75, राजापूर 18. जस्ट 18 किलोमीटरवरती आहे आपण आणि आपला मित्र तिकडे थांबलेला आहे. वाटूळ वाटूळ सीन बघा, सीन. डोंगराला फाडतोय सूर्य. सीन बघा, सीन. चला दादा, भेटूया परत. Bye bye.
चल रियाज, भेटूया परत. Thank you. चल. यो काय इकडे आमचो बसलो माणूस. काय रे, इकडे माणूस बसल्यानंतर हे रिक्षावाले विचारतात, रिक्षा हवी की नको? काय बोलता? आलोय राजापूरला, पोचलोय. राजापूर पेट्रोल पंपला आहे. माझ्या भावाला भरायचं पेट्रोल. तर इथून आपण काहीतरी घेऊया. डोसा कॉर्नरला गेलो होतो, पण डोसा कॉर्नरमध्ये डोसा काय भेटला नाही. माझे आता काय तीन बच्चे वाट बघत असतील, काका कधी येतोय, मामा कधी येतोय. चला बघूया आता काय. डोसा कॉर्नर डोसा तर भेटला नाही, इडली पण नाही. आता पुढे जाऊन बघूया काय भेटतंय ते आणि जे भेटेल ते घेऊन जाऊया. आता काय, आता ते वाट बघत नाही बसायची आता. ठीक आहे, तुम्हाला पेट्रोल दाखवतो राजापूरचा. ते गण्या लागलाय, लाईनीत उभा आहे पेट्रोल भरायला. मस्त मच्छी घेतली आपण. काय घेतले ते? सौंदाळे. सौंदाळे घेतले आणि त्याच्यानंतर काय घेतलं ते? चिंगळे घेतले 200 रुपयाची. आणि आता चिकन घ्यायला थांबलो आहे. बुधवार आहे ना आज, बुधवार तो बनता है. ठीक आहे. राजापुरातल्या चिकन सेंटरमध्ये घेतलं. एकदम नदीच्या किनारी आहे. समोर दर्गा आहे, समोर ती नदी आणि हे राजापूरचं ब्रिज. चला, सगळं घेऊन झालं आणि हे दोघं मस्त मजा करतात. मस्ती चालू आहे यांची.